सोनपेठ येथे रिपब्लिकन सेना व शिवसेनेचे उमेदवार संभाजी बोडके यांच्या प्रचारार्थ आनंदराज आंबेडकर यांची सभा संपन्न. सोनपेठ नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं सोनपेठ नगराध्यक्ष पदाचे रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गट उमेदवार संभाजी घोडके यांच्या प्रचारार्थ आज सोनपेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची जाहीर सभा दुपारी 12 वाजता पार पडली. सोनपेठ शहराला भकास करण्याचं काम मागील 20 वर्षात झालं आहे. तसेच सोनपेठमध्ये मतदारांना दबाव व दडपण आणण्यात येत असल्याचाही आरोप या सभेत आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने करण्यात आला. या सभेला रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सुशील सूर्यवंशी, महाराष्ट्र सचिव विनोद काळे, युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोडके, माधवराव जमधाडे आदी नेत्यांनी भाषण केले. यावेळी महेंद्र सानके, कचरू गोडबोले, निलेश डुमने, सोनपेठ तालुका अध्यक्ष अक्षय मुंडे उपस्थित होते. या सभेला रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीतील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे आपण पाहिलंय की सोनपेठमध्ये अनेक लोकांचा भ्रष्टाचार आहे, अनेक प्रकारे या इथे दादागिरी आहे. हे सर्व संपवण्यासाठी सामान्यातला सामान्य माणूस असा आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि सोनपेठ नगरीला चांगले दिवस यावेत, सोनपेठचा विकास व्हावा यासाठी म्हणून हा उमेदवार दिलेला आहे. आणि मला आशा आहे, सोनपेठ वासियांमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य आहे, वेगळ्या प्रकारची भावना आज दिसते. एवढ्या मोठ्या म्हणजे उन्हामध्ये सुद्धा एवढी मोठी सभा झाली आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की सोनपेठ वासियांना या इथं काहीतरी बदल घडवून आणायचा आहे आणि त्यासाठी म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज इथे जमली आणि हा चमत्कार 2 तारखेला या मतदानामध्ये दिसल्याशिवाय राहत नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहे आणि ती युती झेडपी आणि महानगरपालिकेमध्ये तशीच राहणार आहे. आणि अत्यंत म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये फार गडबडी, म्हणजे सर्वच पक्षांमध्ये इकड तिकडच्या उमेदवारांमुळे गडबडी झाल्या, परंतु झेडपी आणि याच्या महानगरपालिकेमध्ये आत्तापासूनच आम्ही संपूर्ण युतीबद्दल चर्चा झालेली आहे. कोण कुठे उभे राहील याची आमच्या सर्व चर्चा आता पूर्णत्वास येत आहे आणि त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं पुढचं चित्र आपल्याला दिसेल असं मला पूर्ण खात्री आहे. मी एवढंच सोनपेठच्या मतदारांना सांगतोय की एकनाथजी शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्यातर्फे या नगरपालिकांचं म्हणजे विकास करण्याचं त्यांच्याकडे आणि त्या नगर विकास खात्यातर्फे वेगळ्या प्रकारची मदत करण्याचे त्यांच्याकडे अधिकार आहेत. जर हा युतीचा उमेदवार निवडून आला, त्या सोनपेठचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी यांना खात्री द्यायचं. धन्यवाद.
माध्यमातून खऱ्या अर्थानं जगभर पसरवणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांच्या उदरातून जन्म घेतला आणि या भारत देशाचा इतिहास घडला, अशा राष्ट्रमाता जिजाऊ, माता यशोधरा, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर, संत कबीर, संत रविदास, संत सेवालाल महाराज, भगवान बिरसा मुंडा, मोहम्मद पैगंबर, महात्मा बसवेश्वर आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हा आम्हा सर्वांना गुलामीची जाणीव करून देणारे आणि बंडाची भाषा शिकवणारे अखंड भारताच्या संविधानाचे शिल्पकार, तुमचे माझे सर्वांचे भाग्यविधाते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आजच्या या सभेच्या निमित्तानं त्रिवार अभिवादन करतो. आज रिपब्लिकन सेनेची ही जाहीर सभा या सोनपेठ शहरामध्ये आपल्या समोर या ठिकाणी संपन्न होत आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार संभाजी लिंबाजी बोडखे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. आणि खरा तर मित्रांनो, आज या सभेला संबोधित करण्यासाठी, या सभेला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत दस्तूर खुद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू. एकदा त्यांच्यासाठी आपण जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवूया. कारण ज्या उमेदवाराच्या पाठीमागे बाबासाहेबांचे विचार आहेत, ज्या उमेदवारांच्या पाठीमागे बाबासाहेबांचं रक्त आहे, बाबासाहेबांचे नातू आहे, त्या उमेदवाराचा पराभव होऊ शकत नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे. खऱ्या अर्थानं गरज आहे आपण त्या उमेदवाराला ताकद देण्याची. आता तर आमचे रिपब्लिकन सेनेचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड साहेब या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी अनेक वर्षापासून अनेक लोकांची मक्तेदारी राहिलेली आहे. खरं तर साहेब, या जिल्ह्याला दोन दोन मंत्री या ठिकाणी राहिलेले आहेत. मागच्या 5-10 वर्षामध्ये एक मंत्री होता, आता सध्या या परभणी जिल्हा एक राज्यमंत्री आहे. या परभणी जिल्ह्याचा असं दुर्दैव आहे की प्रत्येक 5-10 वर्षाला एखादा मंत्री या ठिकाणी जिल्ह्याला मिळतो, परंतु दुर्दैव असं आहे की दोन दोन मंत्री देखील या जिल्ह्याला मिळतात, परंतु या जिल्ह्याचा विकास होत नाही, या सोनपेठचा विकास होत नाही. आणि म्हणून या जे मंत्र्याचे चेले चपाटे असतील, हे जे मंत्री आहेत यांच्या हाताखाली असे ते चोर भरलेले आहेत, या चोरांचे हात कापल्याशिवाय या सोनपेठचा विकास होणार नाही बांधवांनो. आणि म्हणून आता मी या ठिकाणी येताना पाहिलं की या सोनपेठ शहरामध्ये ना रस्त्याची अवस्था नाही, रस्त्याची अवस्था वाईट, रोडची अवस्था वाईट. आता फडसाहेबांनी सांगितलं की नाल्यांची अवस्था वाईट. जे लोक या सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर हे रोड खात असतील, नाल्या खात असतील, लोकांचं संडास खात असतील, तर अशा लोकांना खऱ्या अर्थानं घरी बसवण्याची वेळ आली मित्रांनो. आणि म्हणून आज या सभेच्या निमित्तानं आंध्र सभे ठिकाणी बोलणार आहेत, परंतु आज रिपब्लिकन सेनेची भूमिका काय आहे? रिपब्लिकन सेना ही आंबेडकरी समाजाची तर आहेच आहे, पण रिपब्लिकन सेना या महाराष्ट्रातला तमाम बहुजन समाज आहे, जो 18 पगड जातीचे लोक आहेत, त्या 18 पगड जातीच्या लोकांना सामोरं घेऊन जाणारा या महाराष्ट्रातला एकमेव आंबेडकरी पक्ष आणि बहुजन पक्ष आहे, त्याचं नाव रिपब्लिकन सेना आहे.
आणि त्या पक्षाचे नेते आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल की बोडखे साहेबांच्या रूपाने आज हटकर धनगर समाजाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्याच्या निवडणूक, आता येणारे जे उद्याचं मतदान आहे 2 डिसेंबर रोजी, त्या 2 डिसेंबर रोजी आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी, बाबासाहेबांच्या नातवाला बळ देण्यासाठी आणि या महाराष्ट्रामध्ये या सोनपेठमध्ये निळा झेंडा करकरीत फडकवण्यासाठी आपण सर्वांनी बोडके साहेबांच्या या ठिकाणी निशाणी समोर आपण या ठिकाणी बटन दाबावं आणि त्यांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावं. बघा, अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की आज रिपब्लिकन सेनेचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांची निवडणूक निशाणी बघा काय आहे, काय आहे उमेदवाराची निवडणूक निशाणी काय आहे, तर गॅस सिलेंडर आहे, गॅस सिलेंडर. आणि तुम्हा सर्व माता भगिनीला माहित आहे, आमच्या सर्व बांधवांना माहित आहे की गॅस सिलेंडर अतिशय ज्वलनशील पदार्थ आहे, तेवढाच कामाचा देखील आहे. परंतु जर आमच्या सोबत तुम्ही खेळण्याचं नाटक करत असाल, हे जे कोण राष्ट्रवादीचे असतील, जर कोणी भाजपाचे दलाल असतील जे या ठिकाणी उभे राहत आहेत आणि या सोनपेठचा नासोडा करत आहेत, त्यांना या ठिकाणी इशारा आहे की हे आमचे जे उमेदवार आहेत यांची निवडणूक निशाणी सिलेंडर आहे. 2 तारखेला सर्व मतदार बांधवांना विनंती करतो की आपण सिलेंडर समोरील बटन या ठिकाणी दाबावं आणि या सिलेंडर दाबल्याच्या नंतर 3 तारखेला स्फोट होऊन हे जे चंद्रकांत राठोड आहेत आणि जे कोण कदम आहेत हे सर्व नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मल्हार.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्माजी फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे व सर्व इतर मान्यवरांना मी वंदन करतो. आणि आज या सोनपेठ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जमलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यामध्ये संबोधित करण्यासाठी आमचे दैवत आनंदराजजी आंबेडकर साहेब आपल्याला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. वेळ थोडा राहिलेला आहे, मतदान जवळ आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे पक्षाचे किरण भाऊजी घोंगडे, माधवदादा जमदाडे, विनोदजी काळे, सुशीलजी सूर्यवंशी यांचं सर्वांचं मी पुनश्च शब्दसुनानी स्वागत करतो. आणि आनंदराज साहेबांनी जो आमच्यासाठी वेळ दिला आणि आम्हाला उमेदवारी दिली, आमच्यावर विश्वास ठेवून एका ओबीसी समाजाच्या गरीब माणसाला उमेदवारी दिली, त्याच्याबद्दल साहेबांचं मी खूप खूप धन्यवाद करतो. साहेब, हे सोनपेठ नगरपालिका हे खूप छोटंसं गाव आहे. इथं 17,000 मतदान आहे. इथं गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि त्याच्या अगोदर इतर लोकांची सत्ता होती. तर मी जे उमेदवार आपल्या पक्षाला आपल्या दिलेला आहे तो संभाजी लिंबाजी बोडके हा PWD कर्मचारी असून तो माझ्या हाताखाली रोड कारकून होते. मी सुद्धा या शहरामध्ये इंजिनियर म्हणून 7 वर्ष नोकरी केले, सर्वजण माझ्या परिचित आहेत. तर सर, हा एक प्रामाणिक आणि सगळ्यांच्या कामाला पडणारा गरीब माणूस आहे. आता इथं मोठे मोठे धनदांडगे लोक आहेत, कुणी 5,000 न वाटायले, कुणी 7,000 न वाटायले. आमच्यापाशी वाटायला आशीर्वादाशिवाय काही नाही. पण एवढ्या परिस्थितीत सुद्धा एवढे 400-500 लोक आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेत. लोक म्हणतात बाबा आम्हाला 30 तारखेच्या नंतर बोला आम्ही मतदान देऊ, कारण आम्हाला तुमच्या कार्यक्रमाला आलो तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत. अशी परिस्थिती या शहराची झालेली सर, एवढं मी सांगतो. आणि या शहरामध्ये सगळा विकास हा कागदावर झाला. मी एक इंजिनियर या नात्यानं सांगतो की इथं एवढा निधी आला होता या शहरासाठी की एवढा निधी जर चांगला टेक्निकली वापरला असता तर सोनपेठ शहर बाजूला दुसरं वसलं असतं. एवढा निधी आला, पण निधी कुठं गेला हेच गणित सोनपेठकरांना कधी सुटलं नाही आणि सुटणारही नाही. ब्रह्मदेव आले तरी इथलं ऑडिट होणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि इथं दुसरे उमेदवार जे आहेत ते परिवर्तन पॅनलचे परमेश्वर कदम म्हणून आहेत, ते त्यांच्या घरी आमदारकी होती आणि त्यांची या शहरावर भरपूर दादागिरी आहे असं लोक बोलतात. आणि चंद्रकांत राठोड 25 वर्षापासून या शहराला लुटून खायलेत. तर एक चोर आहे आणि एक शिरजोर आहे आणि आमचा उमेदवार गरीब आहे. तर गरीब उमेदवाराला गरिबांना राज्य करायचं नाही का कधीच? फक्त पैशावाल्यांनीच राज्य करायचं का? एवढा मला तुमच्यासमोर सवाल विचारायचा आहे. काय होणार आहे कुणाचे 2,000 रुपये 3,000 रुपये घेऊन काय जन्मभर पुरणार नाही. एका गरीबाला चांगले आशीर्वाद द्या, आम्ही सोबत आहोत त्यांच्या. आम्ही एक चांगलं प्रशासन या नगरपालिका शहरात चालून दाखवू. आमची युती शिवसेनेची आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री नेते एकनाथजी शिंदे साहेब या राज्याचे नगरविकास मंत्री आहेत आणि आमच्या सरांचे आनंदराज साहेबांचे आणि त्यांची युती असल्यामुळं आम्ही या शहराचा नक्कीच कायापालट त्या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं करून दाखवू. इथं तुम्हाला सांगतो, टेक्निकली काहीच काम होत नाही. इथं इंजिनियरचं काम नाही, कुणाचं काम नाही, फक्त एकच इंजिनियर आहे चंद्रकांत राठोड. आणि चंद्रकांत राठोड ह्या रोडला जाऊन बघा, डोक्या इतक्या नाल्या खोदल्या, त्याच्यातून पाणी तर जात नाही, पण पाणी लोक पडून 4-5 मेले त्याच्यामध्ये. विदाऊट प्लॅनिंग, कुठं नको तिथं संडास, नको तिथं लाईटिंग, त्यांना जिथं पैसे मिळतात तिथं काम करायचं, कुठली प्लॅनिंग नाही, लोकांची सोय नाही, अशा प्रकारचा इथं कारभार झालेला आहे. आणि इथं मला एक इथले आमदार साहेब, तरुण तडफदार आमदार साहेब आहेत, विटेकर साहेब, मला त्यांना विनंती करायची, सर तुम्ही चांगले आमदार आहे, चांगलं काम करता, पण त्या चोराच्या पाठीमागे राहू नका साहेब, चांगल्या उमेदवाराला मदत करा, आम्ही तुमच्या हातात शहर देऊ, तुम्ही जसं विकास करायचा आम्ही तुमच्या सोबत राहून करू, पण या चोराच्या हातात चाव्या देऊ नका साहेब, तुमचा पाठिंबा त्यांना आहे. माझी एक रिक्वेस्ट आहे साहेब तुम्हाला. आणि येत्या 2 तारखेला सर्वांना मी अशी विनंती करतो की तुम्ही कुणाचे पैसे घ्या नाही तर कुणाचं मटण खा, तिकडे काय करायचं ते करा, पण आमच्या संभाजीला मतदान द्या आणि प्रचंड मतानं नगराध्यक्ष पदावर बसवा. आम्ही सोनपेठचं सोनं करून दाखवू, एवढं बोलतो. आणि आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, पाहुण्यांचं स्वागत करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब.